नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
अठ्ठ्याऐंशी तीस सत्तावन्न पंच्याऐंशी शून्य पाच. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर.
बावी या गावात रोटरी क्लब ऑफ जामखेड सिटीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष व कार्यकारिणी यांचा सत्कार समारंभ कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न. शनिवार दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेनऊ वाजता रोटरी क्लब ऑफ जामखेड सिटीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष व कार्यकारिणी यांचा सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री सुरेश कारंडे होते. बावी शाळेला रोटरी क्लब ऑफ जामखेड सिटीतर्फे स्थापनेनंतर पहिल्या दहा दिवसातच आपल्या शाळेला रुपये पंचवीस हजार रुपये किमतीचा संगणक दिल्याबद्दल रोटरी क्लब ऑफ सिटी जामखेडचे अध्यक्ष प्रशांत गायकवाड, उपाध्यक्ष श्री अरुण उगले, पर्यावरण कमिटी प्रमुख डॉक्टर भरत देवकर तसेच कार्यकारिणीतील इतर सदस्य महेश जाधव, डॉक्टर सादेक पठाण, पत्रकार धनराज पवार, आनंद राजगुरू यांच्या उपस्थितीत मान्यवरांच्या हस्ते शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. अध्यक्ष डॉक्टर प्रशांत गायकवाड यांचा सत्कार श्री सरपंच राम पवार यांच्या हस्ते, उपाध्यक्ष अरुण उगले यांचा सत्कार शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष सुरेश कारंडे यांच्या हस्ते तर आनंद राजगुरू यांचा सन्मान ग्रामपंचायत सदस्य महादेव कारंडे यांच्या हस्ते करण्यात आला. तसेच यावेळी माजी सरपंच श्री सुनील चिकणे व शालेय व्यवस्थापन समिती सदस्य दीपक समुद्रे यांनी सुद्धा डॉक्टर सादेक पठाण, पत्रकार धनंजय पवार इत्यादी मान्यवरांचा सत्कार केला. आपल्या गावचे सुपुत्र डॉक्टर भरत देवकर यांनी यावेळी मनोगत व्यक्त केले. तसेच सरपंच राम पवार, डॉक्टर पठाण, डॉक्टर प्रशांत गायकवाड आणि अध्यक्ष सुरेश कारंडे यांनी सुद्धा मनोगत व्यक्त केले. याप्रसंगी बावी गावचे प्रथम नागरिक सरपंच श्री राम पवार, शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष सुरेश कारंडे, ग्रामपंचायत सदस्य महादेव कारंडे, शालेय व्यवस्थापन समिती सदस्य दीपक समुद्रे, माजी सरपंच सुनील चिकणे, नितीन शेरे, पालक श्री अमोल दादासाहेब पवार आणि शिक्षक वृंद बावी याप्रसंगी उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सर्व विद्यार्थ्यांना शालेय पोषण आहार योजनेअंतर्गत पूरक आहार, गूळ, शेंगदाणा, चिक्कीचे वाटप करण्यात आले. उपस्थित मान्यवरांचे आभार श्री तुपविरे सर यांनी मानले आणि अध्यक्षांच्या संमतीने कार्यक्रम संपला असे जाहीर केले. राष्ट्रीय लोकराज्य न्यूज नेटवर्क, जामखेड.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.